हे पैलवान लक्ष्मण शेवाळे आहेत. हे 82 वर्ष वयाचे आहेत आणि शिक्षक म्हणून रिटायर्ड आहेत. बाबा, तुम्ही बैठक किती मारत होता?
5000.
आणि दंड?
दंड 850, 900.
आणि 5000 बैठक मारायचं?
5000 बैठक.
तुमचे गुरु कोण होते त्यावेळी गुरु?
असतात आमचे सातारला सर्जेरावांना साहेबराव जाधव.
हां.
पुन्हा गिरवीमध्ये ज्ञानबा कदम म्हणून होते.
बर.
मुकुटराव कदम.
बर.
देवराव कदम.
बर. साहेबराव पवारांना ओळखताय का?
हा.
साहेबराव पवारांना ओळखताय का?
हा, ओळखतो. ते तर मला सोडत नव्हते. ते म्हणले, तुम्हाला सातारच्या परिसरात बदलून घेतो गिरवीवरून.
हां.
म्हणजे कटकट नाही इथल्या इथं.
हां.
तर म्हणलं, तसं काय करू नका तुम्ही, माझ्या आता कुठला बोजा जबाबदारीचा पाठवू नका, त्यामुळं मला तालीम संघातच थांबायला लागणार. तुम्ही म्हणणार ड्युटी करायची गरज नाही, तुम्ही जाऊ नका, आपलं महिन्याच्या महिन्याला पगार घेऊन या सह्या करून घेणं, अशी अवस्था निर्माण होते नाही ते.
बरं बरं, ठीक आहे. हे पैलवान बघा, 82 वर्षाचे आहेत.